नमस्कार, Supriya Art Jewellery and Collection तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पारंपरिक दागिन्यांचा दागिने जपण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. आपले महाराष्ट्रीयन दागिने आणि त्यांची ओळख ही तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण पूर्वीपार जसे माने दागिने आपले चालत आले आहेत तसेच सेम डिझाईन आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असो, सिमिलर काहीतरी थोडं चेंज करून. त्याच्यातलीच माणिकसरी आहे. माणिकसरी पूर्वीपार चालत आलेली आहे, नवीन असं काही नाही आहे. आणि त्याच्यात पूर्वी फक्त पाईप घालत असायचे किंवा त्याच्यात एक मणी असायचा. आपण त्याच्यात आता तीन पळसाची पानं कशी असतात तशी आपण तीन पानमडीवाला पेंडंट टाकला आहे आणि त्याला मोत्याची घुगरी बांधली आहे. म्हणजे गोल्ड पिंक कलर, जेणेकरून सर्व कॉमन कलर असल्यामुळे महाराष्ट्रीयन दागिन्यामध्ये त्यातला पिंक स्टोनमधला त्रिचूच्या खड्याचं पानडी, त्यानंतर छान अशी घुगरी बांधली. त्यानंतर बघू शकता पेशवाई तन्मणी. हा पेशवाई तन्मणी बऱ्याचशा सिरियलमध्ये तुम्ही बघितला असाल. आता त्याच्यात साधी क्वालिटी पण भेटते, पण आपण त्रिचीचे खडे वापरून कॉपर बेसवर इमिटेशनमध्ये ते खास बनवून घेतला आहे. आणि आपण जापनीज मोती वापरले, बघू शकता. तीन लडीवाला बांधले. तुम्हाला जर पाहिजे असेल तर दोन लडीवाला पण भेटेल, सिंगल लडीवाला पण बांधून भेटेल. तुम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही कस्टमाइज करून देण्याचा प्रयत्न करतो. त्यासोबतच छान असा पाच कोड, म्हणजे पूर्वी तीन चार तीन पाच सात असे, अजूनही आपल्याकडे तीन पाच सातवाले पेंडंट भेटतात बरं का. आपण मी शक्यतो पाचवाला टाकलं आहे, सातवाला खूप लांब होतं, लाँग असेल तर छान दिसतं. पाचवाला मीडियम घालायचा असेल आणि लाँग घालायचं तर दोन्हीनाही यूज होतं. तीनवाला घातल्यानंतर ते छोटंसं गायाबरोबर सुंदर दिसतं. त्यासाठी आपण स्टँडर्ड स्टोन वापरून छान असं स्टँडर्ड तन्मणी बनवून घेतला आहे. बघू शकता छान असं पिंक कलर आणि मोती त्याच्यात व्यवस्थित बांधून घेतला आहे. त्यानंतर छान असं त्याला कानातलेसुद्धा आहेत. आणि महाराष्ट्रीयन दागिन्यांचं म्हटलं तर प्रत्येक दागिन्यांचा एक नवीन वैशिष्ट्य सांगायची गरज नाही. प्रत्येक दागिन्याला एक अर्थ आहे, प्रत्येक दागिना त्याची ओळख घेऊनच आलेला आहे. आणि पूर्वीचे दागिने खूप छान अशी पारंपरिक असायचे. आता ही आपली मोरपंखी वाकी बघू शकता, पूर्ण मोराचा आहे, मोराचा तुरा आहे. त्याला छान असं मोराचं, तुम्हाला मोराचा अक्षरशः तोंडी दिसतो आणि त्याला एक डोळा दिलेला आहे आपण, तो बघू शकता पिंक स्टोनवर. एवढं छान आणि घसघशीत बांधणी केलेली आहे सर्व. आणि छान अशी झालर म्हणून आपण चैन टाकली आहे आणि त्याला खाली दोन मोतीसुद्धा बांधले. त्यानंतर घातल्यानंतर त्याचा गेटअप छान येतो. आणि इवन हे छोट्या मोठ्या हाताला जातं, बांगडीसारखं तुम्ही जरी घातलं तरी पण छान दिसतं आणि ते बसायलाही व्यवस्थित बसतं, म्हणजे खाली उतरत नाही हातावर घातल्यानंतर. त्यानंतर मग आले नमस्कार तोडे किंवा तंग कंगन तोडे. तुम्ही नमस्कार तोडेही म्हणू शकता, कंगन तोडेही म्हणू शकता. कंगन तोड्यांची बांधणीसुद्धा सेटिंग केलेले स्टोन आहेत आणि वरती आपण चार नंबरचा जापनीज मोती वापरलेला आहे. तुम्हाला सांगते मी कोणता मोती आपण वापरतो. शक्यतो नमस्कार तोडे किंवा कंगनला चार नंबरचाच मोती बसतो, बाकी कोणताही जापनीज मोती बसत नाही. त्यानंतर छान अशी त्याची बांधणी आणि त्याला स्क्रू आहे बरं का. तुम्हाला जर छोटी मोठी साईज असेल तर तुम्ही ॲडजस्ट करून घालू शकता. असो, आपले प्रत्येक महाराष्ट्रीयन दागिन्यांची सिरीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि तुम्हाला ही सिरीज कशी वाटली मला ही नक्की कमेंट करून सांगाल. त्यासाठी कमेंट करून नक्की मला सांगाल तुम्ही. त्यासोबतच छान असे महाराष्ट्रीयन दागिन्यांसोबत मी छोटासा एक प्रयत्न केला आहे. हे त्याचे तन्मणीवरचे कानातले आहेत, मगाशी दाखवायचं राहून गेलं, बघू शकता. छान असे त्यालासुद्धा टिलक आहे आणि त्याच्या खाली पानडी आहे. त्यानंतर आपण प्रत्येक दागिन्यांच्या वैशिष्ट्यासोबतच प्रत्येक काहीतरी नवीन दागिने बनवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यातच मी बनवले आहे नथ कर्णफूल, बघू शकता. आपल्या पारंपरिक नथीच्या नथीपासून पण खूप खूप छान दागिने बनतात. डिझाईन आपल्या पारंपरिकच असतात, फक्त काहीतरी नवीन ट्रेंड द्यायचं असतं. आणि मी त्याला असं कर्णफूल म्हणून बनवलं आहे, बघू शकता. आणि व्यवस्थित आणि छानरित्या ते कानात बसलं आहे. व्यवस्थित त्याला वरती घुगरीसुद्धा लिहिली आहे, जेणेकरून बुगडीचा फील येतो, कानातल्याचा फील येतो, पूर्ण कान भरून जातोय. तुम्हाला हे कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगाल. आणि तुम्हाला जर ज्वेलरीचं शिकायची असेल ना तर आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ असतात, प्लीज कमेंट करून सांगा. कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.